तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ते घेतलेलाच आहे.
शंभर शंभर टक्के
आमची तुमच्याकडून ही अपेक्षा आहे की म्हणून दादासारखे नेतृत्व सामान्य कुटुंबातून आलेलं, त्यांची मागणी रास्त आहे, त्याला कुणी कुणी डिलिंग करीत नाही.
मी मी त्यांना भेटणार आहे. हे बघा, मी मी त्यांना मी त्यांना भेटणार आहे.
तुम्ही त्याप्रमाणे डिलिंग करून मराठा मुलांच्या पाठीमागे उभं राहा.
आता आता मध्यंतरी मध्यंतरी मुंबईला येऊन गेले मोर्चाला, मुंबईत येऊन गेले मोर्चाला,
मध्यंतरी हो.
हो
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलं झालं म्हणून.
हो.
काय झालं?
आता देश काला त्याच्या पुढे काहीच केलेलं
नाही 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 थांबा थांबा थांबा
काही होणार नाही.
हा
नाही झालं, पण आम्ही मान्य नाही ना ते केलं, आम्ही नाही मान्य केलं ते.
मी तुम्हाला ते अहो त्याच्या अगोदरच मी ज्यावेळेला येत होते ना जरांगे पाटील मुंबईला, त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही, हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील
हं.
साहेब. मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले, दाखवून दिले आम्ही.
तुम्ही. म्हणूनच या सगळ्या या सगळ्या लोक या सगळ्या लोकांना,
मग आता विधानसभेला आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाच्या बरोबर राहो.
अरे मी सगळ्यांबरोबरच आहे
नाही ना, मग आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाहीत आमच्या बरोबर.
असं तुम्हाला वाटतंय रे. हे बघा, तुम्हाला वाटण्याशी विषय नाहीये, मला काय वाटणे महत्वाचं आहे.
साहेब
माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे, कळलं का? मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत.
साहेब, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सगळे सहभागी झालेलो आहोत.
आमच्या घर आम आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही, आम्हाला जातपात कळत नाही, आम्ही जातपात मानत नाही, बरोबर आहे?
विचारा वकील साहेबांना.
जो असेल तो माझा, माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे, बरोबर की नाही?
हो.
मला एक मिनिट, मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगे पाटलांशी बोलीन, मी काय बोलायचं ते कळलं का?
साहेब, तुम्ही अशी का मध्यस्थी करत नाही की अ, जर तुम्हाला आरक्षण हं.
मला जरा बोलू द्याल त्यांच्याशी, बरोबर आहे?
काल तुम्ही एकनाथ शिंदेना भेटल्यानंतर अ, जरांगे पाटलाची
ते आता आहेत कुठे?
आंतरवलीला आहे
भूमिका आणि त्यांची भूमिका.
ह्याला
आंतरवाली जालना
आणि दुसरा
जालन्याला माझा आता दौरा आहेच तिथे, जालन्याला जाईन त्यावेळेला मी
जालना.
पण आता तेच उद्यापासून उद्या चला तुळजापूरलाच आहेत ते.
भेटेन
उद्या सोलापूर पश्चिम मराठा दौरा चालू होत आहे.
उद्या मुक्कामी आहे तुळजापूरला
उद्या.
संध्याकाळी.
हो, उद्या संध्याकाळी येत आहे तुळजापूरमध्ये ते.
हो
बरं, मला जरा फोन दे त्यांचा, मी त्यांच्याशी बोलून घेतो आणि त्यांना सांगतो काय बोलायचं.
बर.
सांग.
काय होलं साहेब, आम्हाला तुमची कुठलीच अडचण नाही.
साहेब आ,
तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केलेली आहे, त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही. पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवण्या सरकारचं कामच आहे, ती प्रति कुठलंही सरकार येऊ द्या, पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहो आणि ठामपणानं राहो. आमची एवढीच मुंबई आहे, आमची पन्नास टक्केच्या आतून मागणी आहे.
मी परत मी मी परत तुम्हाला तेच सांगतो, जर हे होण्यासारखं असतं ना तर मी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे.
साहेब अ,
याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल, याच्यासाठी केंद्रामध्ये हे बघा, हे सगळं शरद पवार साहेबांना माहिती आहे, हम्म माहिती आहे ना, बरोबर ना?
हो माहिती आहे सगळं, त्यांनीच केलेलं आहे कारस्थान सगळे.
हे सगळं त्यांना माहिती आहे ना?
हो
हं, हं,
मग हे का नाही केंद्रात बोलत? आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली, बरोबर?
भेटेल,
सांगताना बाहेर काय सांगितलं? आरक्षणाबद्दल चर्चा झाली. काय झाली?
काहीच नाही, काहीच चर्चा नाही.
हेच सर आम्हाला म्हणायचं आहे साहेब.
हा
म्हणजे प्रश्न असा आहे ना, या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंड तोंडाला पानं पुसणार आणि घोषणा माझ्या बाहेर.
आणि अ, तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की अ, इथं कोणतरी राजकीय अ, डोके भडकवते किंवा अ, हे आर आरक्षणचा कुणाला तर राजकीयांना फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला.
हम्म. हम्म. हम्म.
हे आमच्या लक्षात आल्यानंतर जरांगे पाटलांनी अठ्ठावीस एकू ह्याला अ, ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलं आहे. जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये, हे पण हां तर
एक्झॅक्टली एक्झॅक्टली या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना, हे बघा जे लोकसभेला झालं ना तेच ह्यांना वाटतंय विधानसभेला होणार,
हं. हो नाही.
हो, असं त्यांना वाटतं.
हां.
वाटतंय ना त्यांना.
हा,
हं, हं.
त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, ज्याच्यासाठी तुमची माथी भडकवली जातील ती.
हं. हं.
हे बघा ते भुजबळ बोलतात, तुम्हाला शिव्या देतात, मग बाकी ते ओबीसीना शिव्या देतात.
हं. हं.
याच्यातनं फक्त माथी भडकवली जातील, हाताला काही लागणार नाहीये.
नाही, हाताला आता काय लागणार ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून द्यायचं ठरलंय.
म्हणून मी तुम्हाला सांगतो या सगळ्या याच्या या सगळ्या याच्यामध्ये मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत, कळलं का?
हं. हं.
काय याच्यात मार्ग निघतो तो काढू आपण.
हं.
आजपर्यंत काय झालं नसेल साहेब, आमचं एवढंच म्हणणं.
हे बघा मला मला जर समजा तुम्ही विचाराल ना, ते बाकीचे सगळे राजकारण करत आले,
बरोबर आहे. होय,
अ,
मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार,
बरोबर.
शेवटचा शेवटचा
बरोबर की नाही?
नाही, तुम्ही सांगितलेलं
प्रश्न
मला तुम मला तुम मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे.
आजपर्यंत सांगितलेलंच आहे तसं.
मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार. मला जातपात कळत नाही, मला त्याच्याशी देणं घेणं नाही, समजलं? माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे.
मग तुम्हाला असं वाटतंय का मराठा आरक्षणाचा लढा थांबवावा आम्ही?
मी परत तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे. मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत. माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलेन, तेच बोलतील तुमच्याशी.
अ, शेवट शेवटचा एक साहेब शेवटचा एक प्रश्न आहे.
साहेब शेवटचे एक, तुम्ही फक्त तुमची भूमिका स्पष्ट करा मराठीबद्दल.
तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षणबद्दल जी आपली भूमिका आहे का?
मी परत तुम्हाला तेच सांगतोय, तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाकू.
दादा भाऊ ना दबाव ना साहेब.
नाही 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 नाही,
मला त्यांच्याशी बोलू देत, बोलल्यानंतर बोलू देत, समजलं?
ठीक आहे, ठीक ठीक.
लक्ष.
आम्ही त्यांची परवादीची भूमिका बघतोय. परवादीची जर भूमिका त्यांच्या आरक्षणच्या बाजूने असेल किंवा पन्नास टक्केच्या आतनं जे आरक्षण असेल, दादाची ज्या मागण्या असलेल्या त्या मागण्याला जर सकारात्मक भूमिका असेल तर आपलं त्यांचं जमल, अन्यथा आपलं त्यांचं जमणार नाही. पर प्रत्येक मराठवाड्यामध्ये दौऱ्यामध्ये त्यांच्याकडे असा जाब विचारला जाईल की तुमची भूमिका काय आहे ती.
आत्ताचा.